हाय, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. कशा आहात सगळे? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर कोणाला जर गावरान तीळ पाहिजे असेल तर भेटून जातील आणि मस्त असे गावाकडले गावरान तीळ आहेत मस्तपैकी. आता ह्याच्यात कसे दिसतात काय माहिती. तर कंपनीत पाहिजे होते, काही जणांना चालवलेत. तर बघा, बघू शकता गावरान तीळ आहेत मस्त. आणि व्हिडिओमध्ये माझ्या मोबाईलला लई क्लिअरिटी नाही, त्याच्यामुळं तसं होते, पण छानपैकी आहेत. तर बघा, एकदम म्हणजे एकदम गावरान तीळ, बारीकची बारीक आणि खडा नाही खुडा नाही, काही नाही काही नाही, एकच नंबर. जर कोणाला लागत असतील तर माझा नंबर घ्या आणि त्याच्यावर फक्त मेसेज करा. तर नंबर घ्या सत्याऐंशी सदुसष्ट त्र्याऐंशी बारा एक्क्याण्णव. नंबर परत एकदा स सांगते, सत्याऐंशी सदुसष्ट त्र्याण्णव सत्या सॉरी सत्याऐंशी सदुसष्ट त्र्याऐंशी बारा एक्क्याण्णव नंबर आहे. तर चला.